नमस्कार मित्रांनो, प्रहार संघटनेचे नेते आमदार बच्चूभाऊ कडू यांचं भर पावसात दिव्यांग बांधवांसाठी आंदोलन सुरू आहे. प्रहार अपंग संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आकाशवाणी आमदार निवास ताब्यात घेतलं असून जोपर्यंत सरकार तोडगा काढत नाही तोपर्यंत आंदोलन कायम राहणार असा इशारा बच्चूभाऊ कडू आणि प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सरकारला दिला आहे. दरम्यान आमदार निवासाच्या टेरेसपासून तळमजल्यापर्यंत दिव्यांगांनी ताबा घेतला आहे. आमच्या तीन चार बैठका मुख्यमंत्री यांनी घेतल्या. घरकुल, पगारवाढ, दिव्यांग भवन, बोगस प्रमाणपत्रावर कारवाई आदी विषयांवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठका झाल्या, मात्र प्रशासन याकडे लक्ष देत नाही असा आरोप बच्चू कडू यांनी केला आहे. एकीकडे लाडक्या बहिणीला सरकार पंधराशे रुपये देत आहे, त्याचं स्वागत आहे, मात्र दुसरीकडे दिव्यांगांचे अनेक प्रश्न आहेत, याकडे देखील सरकारने लक्ष घालावे. जोपर्यंत दिव्यांगांचे प्रश्न सोडवले जात नाहीत तोपर्यंत आंदोलन कायम राहणार आहे अशी प्रतिक्रिया बच्चू कडू यांनी दिली आहे. तर मित्रांनो, बच्चू कडूंची साथ देण्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.